नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ यांच्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, एखादा पालक आपल्या गोड पाल्याबद्दल कशी भावना व्यक्त करतो बरं? <laughs> 21 मार्च हा दिवस जागतिक कविता दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने जाणून घेऊयात आजची ही कविता, शहाणी कविता. आज शहाणी माझी कविता तयार होई बघता बघता. रूपतियेचे गोड भाबडे, अलंकाराचे तिला वावडे. साध्या शब्दाची तिज आवड, नको म्हणे ती शब्दच बोजड. कधी असावे चित्र वास्तवी, कधी दिसावा निसर्ग लाघवी. भक्तिरसाचा स्वाद मिळावा, मनी तयाचा ध्यास राहावा. सहज असावा आशय तिचा, जसा खुलावा प्रणयप्रियेचा. नकोच सीझर सुलभ प्रसूती, अलगद पेनी उतरावी ती. नकोच सीझर सुलभ प्रसूती, अलगद पेनी उतरावी ती.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.